नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती विश्लेषण या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपला जो विश्लेषणाचा कार्यक्रम आहे किंवा जो मुद्दा आहे तो आहे प्रगतशील मराठा समाजाकडून धनगर समाजानं काय शिकलं पाहिजे, काय काय शिकलं पाहिजे. आपण आतापर्यंत दोन समाजाकडनं, जे वंजारी आणि ब्राह्मण या दोन समाजाकडनं काय शिकलं पाहिजे, कोणते गुण घेतले पाहिजेत त्याच्यावरती प्रकाश झोत टाकला होता. आणि आज आपण जो आपला मराठा समाज आहे, महाराष्ट्रातला जो आपला बांधव आहे, त्यांच्याकडनं काय काय शिकता येईल हा विषय आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्यापर्यंत शेअर करा. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी याचा उद्देश एकदा आपल्यासमोर ठेवणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे तुम्ही हा जास्तीत जास्त कार्यक्रम शेअर करचाल. तर तो उद्देश आहे की आपल्याला इतर प्रगतशील समाज, जागरूक समाज, संघटित समाज, जे विकसित समाज आहेत त्यांच्याकडनं काहीतरी शिकता येईल, आपल्यातल्या त्रुटी दूर व्हाव्यात, आपल्याकडे जे नाही ते इतरांच्याकडनं शिकावं. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. आपल्यातल्या या समाजव्यवस्थेतल्या या सगळ्या समाजसमूहांकडनं काही चांगलं शिकून आपला समाज देखील त्या पद्धतीनं सुधारणा करणं, सुधरवणं हे आपल्याला माहीत असलं पाहिजे की यांच्याकडे कुठले कुठले चांगल्या बाबी आहेत त्या शिकता येतील. आणि म्हणून मराठा समाज हा जो काय आहे बहुआयामी समाज आहे, ज्या समाजानं शेती असेल, राजकारण असेल, शिक्षण असेल, न नोकऱ्या असतील, लष्कर असेल, उद्योग असेल, संस्कृती अशा विविध क्षेत्रामध्ये जी आपली पकड आहे ती अत्यंत मजबूत केलेली आहे. त्यांचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय संरचनेमध्ये स्पष्टपणे दिसतो. अगदी तो स्वातंत्र्यानंतर देशाची निर्मिती झाल्यापासून असू द्या, त्यानंतर संविधानाच्या निर्मिती झाल्यापासून असू द्या, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून असू द्या, या महाराष्ट्राच्या या राजकारणावरती असू द्या किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या बाबीवरती त्यांची या ठिकाणी पकड राहिलेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या समाजसमूहाने मुसंडी मारलेली आपल्याला दिसता बघायला दिसते. बांधवांनो, ज्या पद्धतीनं आपण त्यांच्याकडे पाहतो, नेहमीच आपण आपल्या इतर जातींकडे ज्या आपण द्वेषाने बघतो किंवा त्यांच्याबद्दल आपण कुणीही द्वेष नाही करायला पाहिजे, तर चांगलं काय त्याच्यातून आपल्याला शिकून आपल्यातल्या ज्या काही न्यूनगंड आहेत, ज्या वीक पॉईंट्स आहेत त्या आपण दुरुस्त केले पाहिजेत, त्रुटी आपण दुरुस्त केल्या पाहिजेत, शिकलं पाहिजे चांगलं बघून. जसं ज्या पद्धतीनं आपण आताच्या घडीला ह्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आहोत, निश्चितपणे त्यातले चांगले पैलू आपण घेऊन शिकू शकतो.
पहिली एक पाच सात बाबीवरतीच मला प्रकाश टाकायची की ज्याच्यामधनं प्रचंड आपल्याला शिकायला भेटेल त्यांच्यासारखं, कारण की गावखेड्यामध्ये गावगाड्यामध्ये बांधाला बांध बऱ्याच वेळा त्यांचा आपल्या असतो, शेजारी राहायला असतात, वाडी वस्तीवरती राहायला असतात आणि आपले गावगाड्यातल्या या बाबीमध्ये नेहमी आपण बघू शकतो की शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था जी आहे यामध्ये ज्या पद्धतीनं माळी समाज शेती चांगली करतो त्याच पद्धतीनं मराठा समाजाची शेती देखील आपण जर बघितली असेल ती शेती अतिशय चांगल्या पद्धतीची असते. पारंपरिक पद्धतीने शेतीप्रधान समाज आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये मराठा समाजाची संख्या जी आहे ती मोठी आहे आणि जमीन देखील, जमिनीची मालकी देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. ज्यांची शेती बागायती असते, चांगल्या पद्धतीनं पिकवा असते आणि त्याच्यामध्ये फार चांगलं उत्पादन घेऊन ते आपले गुजराण करत असतात. प्रयोगशीलता त्यांच्या माध्यमातून बऱ्याच वेळा आपल्याला बघायला मिळते. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, ऊस असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, या पिकांच्यामध्ये त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं योगदान असतं. शेती चांगल्या पद्धतीनं करतात. म्हणून प्रयोगशील शेतकरी जे जे महाराष्ट्रामध्ये असतील त्याच्यामध्ये जास्त संख्येनं आपल्याला या समाज समूहाचे शेतकरी बघायला देखील भेटतात. मी आपल्याला निश्चितपणे कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपल्याला याच्यातून काय करायचं की कुठल्या कुठल्या गोष्टी शिकता येईल. या कार्यक्रमाला आपण अशा पद्धतीनं बघा की कुठल्या गोष्टी आपल्याला शिकायला पाहिजेत की ज्या आपल्याकडे नाहीत, यांच्याकडे आहेत. आणि म्हणून हा कार्यक्रम आपण घेतोय की वेगवेगळ्या समाज समूहांचा एक प्रकारे विश्लेषण करून त्या गोष्टी आपण ॲडॉप्ट करू शकतो. राजकारण आणि नेतृत्व निर्मिती याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर मराठा समाजाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत निर्णायक आणि मोलाची भूमिका नेहमीच पार पाडलेली आहे. याच्यामध्ये अनेक मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील आणि स्थानिक नेते हे मराठा समाजातूनच आलेले आहेत. आपण आमदार, खासदार बघा, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या स्तरावरती जरी बघितलं तरी नेतृत्वांची संख्या जी आहे या समाजानं मोठ्या प्रमाणावरती नेतृत्व राजकारणामध्ये दिलेले आहे. त्यांचा सहकार चळवळी असतील, साखर कारखाने असतील, शिक्षण संस्था असतील, याच्यावरती फार मोठा प्रभाव आहे. या समाजाची संख्या साधारणपणे तीस ते बत्तीस टक्क्याच्या आसपास असल्याचं बोललं जातं आणि त्यांची राज्यभर व्याप्ती आहे. काही जिल्हे अपवादात्मक आहेत, जसे आपण बघितलं असेल गडचिरोली वगैरे असेल किंवा नंदुरबार असेल, ठाणे, पालघर असेल, असे काही ठिका ठराविक जिल्हे सोडले तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये समाजाची संख्या जी आहे, समाजाचा प्रेझेन्स आहे तो आहे आणि त्या ठिकाणी ते राजकीय वर्चस्व जे आहे ते अनेक ठिकाणी राखून आहेत असेही आपल्याला दिसून येतं. त्यानंतर भाग आपल्याला बघता येईल की लष्कर आणि संरक्षणामध्ये जर आपण बघितलं, ऐतिहासिकदृष्ट्या मराठा समाजानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याची जी स्थापना झाली त्यानंतर त्या त्यावेळी लष्करी जे साम्राज्य आहे लष्कर निर्मितीमध्ये पण किंवा त्या ठिकाणी मावळे ज्यांना म्हटलं जातं त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. गनिमी काव्याच्या रणनीती आणि किल्ल्यांच्या बांधणीत त्यांचं मोठं योगदान देखील राहिलेलं आहे. आणि एक सरदार घराणे जे आहेत या समाजानं सरदार घराणे देखील दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं लष्करी म्हणा, संरक्षण म्हणा, देशाच्याही स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये आपण बघितलं असेल संरक्षण मंत्री जे आहेत ते देखील राहिलेले आहेत. त्यानंतर विषय येतो या समाजातली जी काही शिक्षण आणि सामाजिक सुधारणा, यामध्ये मराठा समाजाने शिक्षण क्षेत्रात प्रगती केलेली आहे. अनेक मराठा नेत्यांनी शिक्षण संस्था विशेषतः सहकारी तत्वावरती चालणाऱ्या शाळा असतील, महाविद्यालय स्थापन केलेली आहेत किंवा ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी शाळा, हायस्कूल, कॉलेजेस हे मोठ्या प्रमाणावर त्यांनी ह्याच्यातूनच त्यांनी काय केलेलं आहे की संस्थात्मक जाळं म्हणजे एक राजकारण्यासाठी ज्या पद्धतीने एक वोट बँक तयार करणं असतं संस्थात्मक जाळ्यातनं, ते देखील आपल्याला शिकण्यासारखं निश्चितपणे आहे. आणि म्हणून विशेषतः सहकारी तत्वावरती चालणारे त्यांचे जे काही संस्था असतील, बँका असतील, शाळा असतील, महाविद्यालय असतील, ही त्यांनी स्थापन केलेली आहे. त्यासोबत काही विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती आणि वसतिगृह देखील त्यांनी उपलब्ध करून देण्यासाठी तरतुदी करून घेतलेल्या आहेत. विशेषतः सरकारमध्ये राहून अशा पद्धतीनं सरकारच्या मदतीनं संस्थात्मक निर्मितीमध्ये देखील त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं काम केलेलं दिसतंय. यानंतर येतो विषय अर्थकारणाचा, उद्योग व्यवसायाचा. उद्योग आणि सहकार चळवळीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर सहकारी संस्थांमध्ये फार मोठं जाळं जे आहे स्व महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर उभं करण्याचं श्रेय अर्थातच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, शरद पवार, त्याच्यानंतर जे काही नेते मंडळी घडली आणि एक सहकार महर्षी घडले, त्यांनी ही चळवळ जी आहे ती महाराष्ट्रामध्ये उभी केली. कारखाने असतील, साखर कारखाने विशेषतः या महाराष्ट्रामध्ये सहकारी तत्वावरचे कारखाने उभारण्याचं काम असेल, दूध संघ स्थापन करण्याचं, दूध डेअरी स्थापन करण्याचं असेल, सहकारी क्षेत्रातील बँकिंग व्यवस्था, एकूणच ग्रामीण अर्थकारणाला बळकटी देणारी जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था उभी करण्यामध्ये देखील मोलाचं योगदान जे आहे ते आहे. आणि याच्यामुळेच आपण बघितलं असेल महाराष्ट्र जो आहे तो महाराष्ट्राची प्रगती आपण झालेली पाहू शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील सहकारी चळवळीतील मराठा समाजाचा प्रभाव हा फार मोठा आहे, हे देखील आपल्याला दुर्लक्षित करता येणार नाही. किर्लोस्कर घराण्यासारख्या औद्योगिक कुटुंबांनीही उद्योग क्षेत्रात तसं नाव कमवलं आहे, परंतु आपण वेगवेगळे घराणे आहेत इतरही, परंतु विशेषतः जर सहकार चळवळ असेल त्या सहकार चळवळीची पकड जी आहे ती पकड आपण निश्चितपणे ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये या समाज समूहाकडे, या समाजातल्या नेते मंडळींकडे असल्याचं देखील आपल्याला दिसून येतं. दुसरी बाजू अशी आहे की जे क्षेत्र आहे, कला असेल, संस्कृती असेल, साहित्य असेल, याच्यावरती देखील फार मोठा प्रभाव आहे. साहित्य, नाट्य आणि लोककलेत या समाजाचं फार मोठं योगदान आहे. त्या काळातील काही साहित्य जसे पोवाडे असतील, लावण्या असतील, यांनी मराठी संस्कृती समृद्ध केलेली आहे. आजही मराठा समाजातील व्यक्ती सांस्कृतिक कार्यक्रम, उत्सवामध्ये सक्रिय सहभाग घेतात. वेगवेगळे समाजातले उत्सव साजरे मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करण्यामध्ये देखील यांचा सहभाग असतो. आपण जर बघितलं असेल राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीचे असतील, त्यामध्ये देखील आपण त्या पक्षाचे शीर्षस्थ नेते जे असतात, शीर्षस्थ नेते, ते देखील या समाज समूहातून येतात. अध्यक्ष असतील, वेगवेगळ्या पक्षांचे, राज्याचे, प्रांताचे अध्यक्ष असतील, ते देखील या समाज समूहातून आपल्याला बऱ्याच पक्षांचे आलेले दिसतील. याच्यातून काय आहे की राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन, राजकीय क्षेत्रातून कशा पद्धतीनं समाज व्यवस्थेवरती प्रभुत्व आणि पकड निर्माण करता येऊ शकते हे देखील त्यांनी फार चिकाटीनं त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. यानंतर जर आपण जसं आर ह्याच्यात ब्राह्मण समाजाच्या बाबतीमध्ये त्यांचं शिकण्याचं जे सांगत होतो त्याच्यातून त्यांनी जे काही वेगवेगळे समाज सम ह्याच्यातने संघटना असतील, वेगवेगळ्या विचारधारा असतील, तिथं देखील ते स्टॉपला राहतात. त्याच पद्धतीनं मराठा समाजाचं देखील आहे. वेगवेगळ्या विचारधारांमध्ये ते देखील त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. ज्या पद्धतीनं आर एस एस आपण ब्राह्मण समाजाच्या विचारातून, संकल्पनेतून समोर आलं, तसं समाजवादी विचारसरणी होत्या, तसंच आपण मराठा समाजाच्या विचारसरणीतून आपण पाहिलं असेल संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, अशा पद्धतीच्या संघटना आहेत आणि त्याच्याशी संलग्न जिजाऊ ब्रिगेड असेल किंवा वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्यांनी उभ्या केलेल्या आहेत आणि त्याच्यातून समाज बांधणीचं काम जे आहे, समाज संघटन करण्याचं काम हे देखील निश्चितपणे केलं जातं. आताच नुकतंच मी संभाजी ब्रिगेडच्या फेसबुक पेजवरनं पाहिलं होतं की मराठा जोडो अभियान जे आहे ते त्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे संघटित असलेल्या समाजाला अजून संघटित करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मेहनत घेतली जाते. त्या माध्यमातून समाज उपयोगी वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम घेतले जातात. हे देखील वाखाणण्याजोगं आहे. आणि मग तुम्ही आम्ही जे असंघटित आहोत, जे मागास आहोत, जे याचं मूल्य जाणत नाही, त्यांनी यांच्याकडे बघून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. म्हणून या हा विषय जो आजचा आपण विश्लेषणाचा विषय घेतलेला आहे तो यासाठीच घेतला आहे. तुम्हाला काय वाटतंय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही याच्याकडे कसे बघताय, तुम्ही याच्यातून काय घेऊ शकताय, काय घेतलं पाहिजे, तुम्हाला काय वाटते? प्रेक्षकांना देखील माझी विनंती आहे, तुम्हाला काय वाटते की नेमकं काय झालं पाहिजे, कसं घडलं पाहिजे? हा कार्यक्रम आपण शेअर करा आणि चॅनल चालवण्यासाठी देखील आपण सगळ्यांची एक चहाची तेवढी माझी विनंती आहे की आपलं चहादान जे आहे ते चॅनलला करा, की जेणेकरून वेगवेगळ्या विषयावरती आपल्या समाजाच्या दृष्टीनं आवश्यक जे वेगवेगळ्या समाजाला जोडण्यासाठी म्हणा किंवा आपल्या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी इतरांच्या बरोबर इतरांच्या मदतीनं पुढे जाण्यासाठी देखील आपल्याला चॅनलच्या माध्यमातून प्रबोधनाची, जागृतीची नितांत गरज आहे. दुसरा, जसं जसं आपण सामाजिक आणि आंदोलन ह्या विषयाकडे पण बघायला पाहिजे. यामध्ये मराठा समाजानं सामाजिक न्यायासाठी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केलेली आहेत. आपण बघितलं असेल की आरक्षणासाठीचे आंदोलनं त्यांनी मोर्चे एवढे मोठ्या प्रमाणावरती काढले. ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास मूक मोर्चाच्या माध्यमातून म्हणा जवळपास अठ्ठावन्न मोर्चे काढले आणि मोठ्या संख्येनं समाज एकवटलेला दिसला.
जागृत दिसला, संघटित दिसला, त्या पद्धतीनं ते देखील वाखाणण्याजोग आहे. इतर समाजानं देखील त्याच्यापासून बोध घेतला पाहिजे की आदर्श घेतला पाहिजे की समाज हा राजकीय नेत्यांना बाजूला ठेवून समाज म्हणून सामाजिक विषयावरती कशा पद्धतीनं संघटित होतो हे देखील त्या आंदोलनाच्या माध्यमातून एक दिसून आलेलं आहे. सामाजिक चळवळीमध्ये देखील हा समाज सक्रिय असतो. विशेषतः आपण बघितलं असेल मराठा क्रांती मोर्चा, त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेला समाज, याची अनेक आपल्याला उदाहरणं देता येतील. विविध सामाजिक चळवळीमध्ये देखील आपण बघितलं असेल या समाजाचं योगदान, मग त्या सुधारणावादी चळवळी असू द्या, शैक्षणिक सुधारणांच्या असू द्या, सामाजिक सुधारणाच्या असू द्या, सामाजिक न्यायाच्या असू द्या, वेगवेगळ्या चळवळीमध्ये या समाजातनं वेगवेगळ्या स्तरावरच्या नेतृत्वांनी आपलं योगदान या महाराष्ट्राला समृद्ध करण्यासाठी दिलेलं आहे. हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल आणि ते शिकलं पाहिजे. आपण त्यांच्याकडे बघून या गोष्टीतून शिकता येईल, नवीन नवीन गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला शिकता येतील. यामुळे सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांना ज्या ज्या नवीन संधी त्यांनी मिळाल्या त्या संधी कशा पद्धतीनं कॅप्चर केल्या, संधीचं सोनं करणं म्हणतात की सत्तेच्या माध्यमातून समाज परिवर्तन, समाज प्रबोधन, समाजाचं उद्धार ज्या पद्धतीनं करता येऊ शकतो हे देखील तिथल्या सत्ताधाऱ्यांनी आपल्याला वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून त्या बाबी देखील आपल्याला त्यांच्याकडून शिकता येतील की सत्ता किती महत्त्वाची असते. बऱ्याच वेळा कर्ज काढतील परंतु सत्तेवरती आपलं प्रभुत्व गमावणार नाही, कारण की सत्ता ही ज्या पद्धतीचं एक अमृत आहे त्या अमृताच्या माध्यमातून समाजाचं मोठ्या प्रमाणावरती परिवर्तन करता येईल, सामाजिक न्याय जो आहे तो त्याला मिळवून देता येतो. आणि म्हणून या बाबी देखील आपल्याला अभ्यासणं तितक्याच गरजेचं आहे. आता जे विविध क्षेत्रातलं जे आपण मी प्रायमापेशी आपल्याला ज्या सांगितल्या की राजकारणामध्ये ज्या पद्धतीची भूमिका आहे, नेते आहेत, आता जसं शरद पवारसारखे असतील, पृथ्वीराज चव्हाणसारखे अजून मोठमोठे नेते या समाजामध्ये आहेत. इथे उलटी स्पर्धा असते की नेते मोठ्या संख्येने या समाजामध्ये आहेत आणि अनेक जण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की घराघरामध्ये या समाजामध्ये नेता बघायला आपल्याला मिळू शकतो. शिवाय ज्या पद्धतीचं शेती आणि सहकार क्षेत्रावरचं प्रभुत्व आहे, अलीकडच्या कालावधीमध्ये शेती क्षेत्रावरती ज्या पद्धतीचं जर आपण बघितलं वातावरणातील बदलामुळे म्हणा किंवा तुकडीकरणामुळे थोड्याशा समस्या निर्माण झालेल्या आहेत, परंतु आजही शेतीवरती मोठ्या प्रमाणावरती पकड आपल्याला मिळवलेली दिसते. शिक्षण संस्थांच्या बाबतीमध्ये, उद्योग व्यवसायांच्या बाबतीमध्ये, मोठमोठ्या शहरांमधल्या ज्या काही महत्त्वाच्या जागा असतील आजही या समाजाकडे आपल्याला बघायला मिळतात. आणि त्याच्यामुळं हा समाज जो आहे हा समाज प्रगतशील समाज आहे, प्रगल्भ आहे, पुढारलेला आहे आणि यांच्यापासून निश्चितपणे शिकण्यासारख्या काही गोष्टी आहेत. शौर्य, त्यांचा इतिहास देखील आपण पाहिला तर शौर्याचा आहे आणि स्वाभिमानाचा इतिहास जो आहे तो निश्चितपणे आहे. त्यानंतर संघटन आणि नेतृत्व कशा पद्धतीने केलं पाहिजे, समाजामध्ये नवनेतृत्वांची निर्मिती कशी केली पाहिजे, कॉम्पिटेटिव्ह लिडरशिप कशा डेव्हलप केल्या पाहिजेत हे देखील आपल्याला या समाजाकडे पाहून या ठिकाणी करता येतं. कृषी क्षेत्रातील कष्ट करण्याची त्यांची चिकाटी बघितली पाहिजे. आपण शेती क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण प्रकल्प करणं, प्रोजेक्ट करणं आणि त्याला नवसंजीवनी देण्याचा प्रकार जो आहे शेतीला, तो देखील आपण त्यांच्याकडून शिकू शकतो. सांस्कृतिक मोठा वारसा या समाजाने निर्माण केलेला आहे, सामाजिक न्यायासाठी देखील लढतोय. तर या पद्धतीनं मला वाटतं की आपण सगळ्यांनी सतत निगेटिव्ह विचार करण्याच्यापेक्षा जातीवादाच्या चौकटीतून, जातीवादाच्या चष्म्यातून याच्याकडे न बघता वेगवेगळ्या समाजाकडनं आपण काय शिकलं पाहिजे. कारण की आपण या प्रवाहाच्या बाहेर होतो. आपण दरी खोऱ्यातून डंग डोंगर दऱ्या असतील, जंगल असेल, याच्यातून आपण राहणारी मंडळी. त्यामुळं ने नेमकं आपण या जे काही समूहांच्यामध्ये वावरणं, वागणं आणि आपण अजून त्याच्यापासून ज्या पद्धतीचा भारत आणि चायना यांच्यातला गॅप आहे तो मला अजून यांच्यातला आपल्यातला गॅप दिसतो. आणि त्याच्यामुळं जर आपल्याला आपला देश प्रगतशील करायचा असेल, प्रत्येक कुटुंब जर आपल्याला प्रगतशील करायचं असेल, तर अशा प्रगतशील समाजाकडनं, पुढारलेल्या समाजाकडनं, पुढे गेलेल्या समाजाकडनं बघून काहीतरी शिकलं पाहिजे. आपला वेग जो आहे शिकण्याचा, तो शिकण्याचा वेग आपल्याला वाढवावा लागेल. नेतृत्व निर्मितीचा वेग आपल्याला निश्चितपणे वाढवावा लागणार आहे. संघटन बांधणीवरती फार चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे. या समाजांकडनं शिकलं पाहिजे की वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपली नेतृत्व पुश कसे करता आले पाहिजेत आणि इकॉनॉमिकल डेव्हलपमेंटवरती आपण कसा भर दिला पाहिजे हे देखील शिकलं पाहिजे. नोकऱ्यांमध्ये देखील स्थान पटकवणं हे देखील आपण स्पर्धेच्या युगामध्ये ते देखील आपण यांच्याकडून शिकलं पाहिजे. अशा पद्धतीनं नेहमी आपण या गोष्टी शिकल्या पाहिजेत या समाजाकडनं, असं मला आवर्जून वाटतं. तुम्हाला काय वाटतंय, या समाजाकडनं अजून काय शिकलं पाहिजे, काय शिकता येऊ शकतं? या समाजातल्या ज्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या माझ्याकडनं काही सांगायच्या राहून गेल्या असेल तर तुम्ही कमेंट रूपाने माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि आपल्याला विनंती करेल, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त समाज बांधवांच्यापर्यंत पोहोचवून समाजाच्या जागृतीसाठी, समाजाच्या संघटनासाठी आणि समाजाला सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जाण्याची मुवमेंट जी आहे, अर्थातच आपला कुठल्याही समाजाच्या बाबतीमध्ये वैयक्तिक द्वेष नाही, राग नाही आणि नसला पाहिजे. कारण की आपल्याला आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची, आपल्यातले जे काही चुका आहेत ते आपल्याला दुरुस्त करायचे. आपण मागे आहोत त्याला दुसऱ्याला जबाबदार धरून जमणार नाही, तर आपल्याला मागे आहोत तर पुढे जाण्यासाठी स्वतःहून आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत, असं देखील मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्यासमोर ठेवायचे. तुम्ही देखील तुमचं मत, तुमची भूमिका कमेंट रूपाने माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त समाज बांधवांच्यापर्यंत हा कार्यक्रम पोहोचवा. किंबहुना चॅनलला देखील जास्तीत जास्त समाज बांधवांच्यापर्यंत पोहोचवून समाज प्रबोधनाच्या जागृतीच्या मोहिमेमध्ये आपण देखील आपलं योगदान द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय भारत.